नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आज आपण घनकचरा विभागामध्ये आलेलो आहोत. इथे सहाय्यक आरोग्य अधिकारी जे आहेत Ketki Ghatge मॅडम, तर यांना आपण काही आपले जे शंका आहेत ते विचारणार आहोत आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला तुमच्या काही प्रश्न असतील तर आम्हाला आमच्या चॅनलवर तुम्ही कळवायचं आहे. विषय आपल्याकडे दोन आहेत. एक आहे स्वच्छ स्वच्छ संस्था जी आहे त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आणि दुसरा विषय आहे अपेक्स कमिटी. तर या संदर्भात आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि काही गोष्टी क्लिअर करणार आहोत PMC ह्या अंतर्गत. PMC म्हणजे प्लीज मेक it clear. हां मॅडम, स्वच्छ या संस्थेबद्दल, स्वच्छ आणि स्वच्छ PMC या दोन्हीचं काय नक्की सांगड आहे याच्याबद्दल थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
खूपच चांगला विषय घेतला जाधव साहेब, खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युली स्वच्छ pune सेवा सहकारी संस्था ही संस्था जी आहे ही आपल्या माननीय जनरल बॉडीच्या मान्यतेने झालेली आहे आणि 2007 साली स्थापना झालेली आहे. म्हणजे कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत याचे कचरा वेचक जे आहेत ते 1993 सालापासून शहरामध्ये कचरा वेचण्याचं काम करतात, पण हा अनऑर्गनाइज प्रकारचा सेक्टर होता आणि ह्या अनऑर्गनाइज सेक्टरला आपण घनकचरा व्यवस्थापनाच्या सिस्टीममध्ये आणण्यासाठी pune महानगरपालिकेने विशेष प्रयत्न केले आणि ह्याच्यामध्ये कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत ह्याच्याबरोबर pune महानगरपालिकेने एकत्रित येऊन ही जी ट्रेड युनियन होती ह्याच्याबरोबर असोसिएट होऊन स्वच्छला फॉर्म केलं. स्वच्छ म्हणजे society for waste collectors and handlers. आणि ह्या स्वच्छला आपण ऑफिशियली कचरा वेचकांना घनकचरा व्यवस्थापनाच्या कामामध्ये घेतलं, त्यांना डिग्निटी ऑफर केली, त्याच्याकरता त्यांना युजर चार्जेस स्पेसिफाय करण्यात आले, त्यांना स्लम्समधला कचरा गोळा करण्यासाठी की ज्या ठिकाणी त्यांना युजर फी मिळत नव्हती त्यासाठी प्रोत्साहन भत्ता दिला, त्याचबरोबर ढकल गाड्या, त्याच्यानंतर त्याच्यासाठी जे काही साहित्य लागतं, बकेट असतील, सायकल रिक्षा असतील किंवा जे काही सुरक्षा प्रावरणं लागतात कचरा गोळा करत असताना, कचरा हँडलिंग करत असताना त्या दिल्या. त्याच्यावर रिसायकलिंग करता ज्या सॉर्टिंग शेड्स असतात त्या जागांचे प्रोव्हिजन केली आणि कचरा वेचकांचा इन्शुरन्स जो आहे किंवा त्यांच्या मुलांचा जो आपण म्हणजे आपले जे काम करतात किंवा घाणभत्ता घेणारे जे सेवक आहेत त्यांच्याकरता ज्या ज्या स्कीम्स आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये आपण कचरा वेचकांसाठी राबवतो, कचरा वेचकांच्या मुलांसाठी राबवतो. आणि हे सगळं मॉडेल व्यवस्थित चालावं म्हणून आपण कचरा वेचकांवर त्यांच्या मदतीसाठी सुपरवायझर्स आणि कोऑर्डिनेटर्स ठेवलेले आहेत की जेणेकरून त्यांच्या कामाचं योग्य नियोजन व्हावं, त्याच्यामध्ये चेक्स राहावे, त्यांना एरिया अलॉटमेंट असेल, नागरिकांशी भेटणं असेल, युजर फी निगडीत प्रश्न असतील, महानगरपालिकेशी समन्वय असेल किंवा IEC mechanism असेल, या सगळ्यासाठी हे समन्वयक आणि सुपरवायझर्स मदत करत असतात. आणि तसंच झोनल लेवलला कोऑर्डिनेटर्स आहेत, IEC राबवणारी वेगळी टीम आहे आणि इतर सुद्धा म्हणजे बल्क वेस्ट जनरेटर्स कार्यान्वित करणं असेल, विविध योजना राबवणं असेल महानगरपालिकेच्या, ज्याच्यामध्ये स्वच्छ सर्वेक्षण असेल, या सगळ्यामध्ये स्वच्छ संस्थेचा आपल्याला मोलाचा सहभाग होत असतो. आणि ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की नागरी घनकचरा नियम आणि हाताळणी नियम जो आहे 2016, ह्याच्यामध्ये घरोघरीचा कचरा संकलन ही महानगरपालिकेची प्रायमरी जबाबदारी आहे आणि ॲट the door step ही कचरा वेचकांच्या माध्यमातून होतं की कचरा वेचकांचं इन्क्लुजन करणं आणि त्याला सुद्धा या सिस्टीमशी जोडलं जाणं हे सुद्धा ह्या नियमाचा एक अविभाज्य असा घटक आहे आणि ही उद्दिष्ट सफल होतं. त्याचबरोबर नागरिकांच्या दारातून कचरा उचलला जातो, त्यामुळे सेग्रिगेशन 100% आपण एन्श्युअर करू शकतो. सध्या स्वच्छचे 3750हून अधिक कचरा वेचक आहेत आणि हे कचरा वेचक जे आहेत ते 9.5 लाख घरांमधून कचरा गोळा करतात. ह्याच्यामध्ये 1,75,000 स्लम प्रॉपर्टीज आहेत आणि हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे स्वच्छची. आणि आता आपण नवीन करारही करतोय, म्हणजे जानेवारी 2024मध्ये आपला मागचा करार संपलेला आहे आणि त्यानंतर आपण पुढे 5 वर्ष कालावधीसाठी करार करायला माननीय जनरल बॉडीनी मान्यता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण नवीन करारनामा करणार आहोत. आणि ह्या करारनामामध्ये विशेष म्हणजे आपण काही कोऑर्डिनेटर्स वाढवतोय, कारण का आपल्याकडे नवीन समाविष्ट गावं आहेत आणि ह्या नवीन समाविष्ट गावांची काळजी घेण्यासाठी तिथे कव्हरेज वाढवणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर तिथे काही सॉर्टिंग एरियाजसाठी आपण ॲम्युनिटी स्पेसेसमध्ये काही जागा राखीव करून ठेवलेल्या आहेत आणि याबरोबर आपण अलाइड मेकॅनिझम IECचे स्ट्रॉंग स्ट्रक्चर जे आहे ते सुद्धा करणार आहोत, जेणेकरून नागरिकांमध्ये वचक राहील. आपण जो लिटरिंगचा दंड आहे तो किंवा उघड्यावर कचरा टाकण्याचा दंड आहे तो 180हून 500 रुपये वाढवलेला आहे आणि त्यामुळे सुद्धा कदाचित आपल्याला या सगळ्या गोष्टींवर चेक ठेवणं जास्ती सोपं होणार आहे. क्रॉनिक स्पॉट्सचं सुद्धा आपण त्यांना प्रत्येकाला नेमून दिलेलं आहे. फीडर पॉईंटची स्वच्छता असेल, त्या ठिकाणी येणाऱ्या गाड्यांचं अलाइनमेंट असेल, त्याचं रूट चार्ट मॅपिंग असेल आणि त्याचबरोबर ते वेबसाईटवर टाकणं, ते नागरिकांपर्यंत पोहोचवणं, या सगळ्या सुविधा आपण या मार्फत राबवतो.
मॅडम, बऱ्यापैकी डिटेलमध्ये तुम्ही स्वच्छबद्दल माहिती दिलेली आहे. 2-3 लोकांच्या ज्या शंका आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करतो की स्वच्छ संस्थाची मोनोपोली होते का असं कुठंतरी वाटतंय, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महानगरपालिकेला पूर्णपणे स्वच्छला मॉनिटरिंग करणं जमतंय का? मी हे मुद्दाम तुम्हाला का विचारतोय, कारण का तुमचा अनुभव स्वच्छ बरोबर खूप प्रदीर्घ आहे, चांगला आहे. तर तुमचं व्यक्तिगत काय मत आहे आणि स्वच्छला पर्याय काय, हा एक ह्याचं उत्तर आहे का?
नक्की सर, धन्यवाद. ॲक्च्युली खूप चांगला आणि खरं तर सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न येऊ शकतो. हा खूपच चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर स्वच्छ संस्था जी आहे ती कचरा वेचकांची संस्था आहे, म्हणजे कचरा वेचक हेच मालक आहेत संस्थेचे किंवा ते एंटरप्रेनर्स आहेत. त्यामुळे कचरा वेचकांच्यासाठी किंवा कचरा वेचकांनी जे शहरामध्ये घनकचरा व्यवस्थापनामध्ये योगदान दिलेलं आहे त्याचं ॲप्रिसिएशन व्हावं किंवा त्याच्यामधून ग्रीन जॉब्स क्रिएट व्हावे आणि त्याच्यामधून पर्यावरणाचं मूल्य राखली जावी याकरता खरं तर ही संस्था कार्यरत आहे. आणि ह्याचा सगळ्यात मोठा आणि खूप चांगला भाग मी मगाशी सांगायचं खरं तर राहून गेले एक गोष्ट की जवळजवळ 200 टन कचरा हा रिसायकल होतो स्वच्छच्या माध्यमातून. म्हणजे ही आपली रिसायकलिंग इंडस्ट्री आहे खूप मोठी अशी.
इतर शहरं जी आहेत की ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टिंग केलं गेलं किंवा आउटसोर्सिंग केलं गेलं त्यांचे अनुभव खूप वेगळे आहेत किंवा तिथे त्यांना तेवढ्या परिणामकारकता एवढ्या कमी चार्जेसमध्ये नाही आहे. तर आपण स्वच्छ संस्थेची मोनोपॉली होते असं वाटण्याचं कारण नाही, कारण का ते कचरा वेचकांची संस्था आहे किंवा कचरा वेचकांची, त्यामुळे इतर कोणतेही कचरा वेचक ह्याच्यामध्ये काम करू शकतात, कचरा वेचक जोडले जाऊ शकतात. आणि त्याचबरोबर आपण आपल्या जनरल बॉडीचा जो ठराव आहे त्याच्यामध्ये इतर संस्थांना सहभागी करण्याचे सुद्धा क्लॉजेस आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे 100पेक्षा कमी कचरा वेचक असतील पण अशा काही स्वयंसेवी संस्था ऑलरेडी काम करते, कारण का आता आपल्याकडे नवीन समाविष्ट गावं आहेत किंवा जुना एरिया आहे की तिथे अनेक संस्था पूर्वीपासून काम करत असतात, तर आपण त्यांना सुद्धा आपल्या मॉडेलमध्ये सहभागी करून घेतो. त्यांच्या कचरा वेचकांना सुद्धा सेम असेच सगळे बेनिफिट्स जे स्वच्छच्या किंवा कागदपत्राच्या कष्टकरी पंचायतच्या कचरा वेचकांना देतो ते सगळे बेनिफिट्स आपण देण्यासाठी प्रोव्हिजन करतो. त्यासाठी आपण त्यांना सांगतो की तुम्ही या संस्थांमध्ये सहभागी व्हा, समाविष्ट व्हा आणि तिथं तुमचं कचरा व्यवस्थापनाचं कार्य जे आहे ते चालू ठेवा. आणि जर त्यांच्याकडे 100पेक्षा जास्त कचरा वेचक असतील आणि त्यांना जर स्वतःच्या नावाने ती संस्था करायची असेल तरी सुद्धा ते महानगरपालिकेकडे की त्यांचा जो एरिया आहे तो कव्हरेज आणि हे आमच्याकडे कळवू शकतात. आणि असं आपण रिसेंटली काही संस्थांना परवानगी सुद्धा देण्याची प्रक्रिया चालू आहे. तर अशा पद्धतीने मोनोपॉली होण्याचा प्रश्न नाही, कारण उलट चेक पण राहतो. आणि इतर म्हणजे आपल्याकडे असे पण क्लॉजेस आहेत की आपण कचरा वेचकांचं काम काही याच्यानंतर काढून घेतो की त्यांची काही जर काही त्याच्यामध्ये त्यांनी नियमांचं पालन केलं नाही किंवा जर तिथे क्रॉनिक स्पॉट्स होत गेले. आणि सुपरवायझरी ह्याचा प्रश्न राहिला तर तो म्हणजे आम्ही अगदी सक्षमपणे व्यवस्थित करू शकतो, कारण का pune महानगरपालिकेचे 5 झोन्स आहेत, परिमंडळ कार्यालय आहेत, त्याच्यामध्ये 15 वॉर्ड ऑफिसेस आहेत. प्रत्येक वॉर्ड ऑफिसच्या अंतर्गत आपल्याकडे सॅनिटरी इन्स्पेक्टर्स आणि मुकादम आहेत, डिव्हिजनल सॅनिटरी इन्स्पेक्टर्स आहेत आणि एक एक मुकादम जो आहे तो इन्चार्ज असतो एका कोठीचा आणि साधारणतः एका कोठीमध्ये 20 ते 25 कचरा वेचक काम करत असतात. आणि जो मुकादम हा जो असतो तो तिथल्या झाडणकामाबरोबर कचरा व्यवस्थापन किंवा कचऱ्याचा उठाव जो असतो, कचरा संकलन जो असतो त्याला सुद्धा रिस्पॉन्सिबल असतं. तिथं गाड्या वेळेवर पाठवणं असेल गाड्यांचा, आणि ह्या सगळे समन्वयक आणि सुपरवायझर्स असतात हे आमचे मुकादम आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर्स यांच्याबरोबर संलग्नित असतात. त्यामुळे ते एकमेकांना रिपोर्टिंग करत असतात किंवा कुठेही काही तक्रारी आल्या तर त्या दोघांकडे जात असतात. त्यांना वेळीच निराकरण करण्यासाठी त्यांना टार्गेट्स असतात किंवा आपली जी नागरिकांची सनद आहे त्याच्यामध्ये एक कालावधी असतो, त्याच्यामध्ये ह्या कालावधीमध्येच त्यांना तक्रारीचं निराकरण करायचं असतं, त्याचे फोटोज अपलोड करायचे असतात. असे विविध प्रकारे आपण चेक ठेवत असतो. शिवाय आपल्या ज्या महानगरपालिकेच्या कंप्लेंट रिझोल्युशनच्या सिस्टीम्स आहेत त्या सगळ्याद्वारे आपण ह्याच्यामध्ये नक्कीच चेक्स ठेवत असतो. आणि काही कंप्लेंट्स आल्या तरी त्याचं सुद्धा निराकरण किंवा त्याच्या वॉर्ड लेवलच्या मिटिंग्स होतात. आपले जे वॉर्ड ऑफिसेस आहेत म्हणजे महापालिका सहाय्यक आयुक्त कार्यालय आहेत त्या लेवलला दर आठवड्याला मंगळवारी किंवा बुधवारी सर्व सुपरवायझर, कोऑर्डिनेटर्स, मुकादम आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर्स यांची मीटिंग होत असते, वीकली मीटिंग होत असते आणि त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे डिस्कस केले जातात आणि त्याच्यामध्ये महापालिका सहाय्यक आयुक्त स्वतः गाईड करत असतात. आणि त्या व्यतिरिक्त पण काही मुद्दे आले किंवा काही चर्चा आली आमच्याकडे वरिष्ठ पातळीवर तर आम्ही त्याचं निराकरण त्या संस्थेकडून करून घेत असतो आणि संबंधितांना त्याबद्दल कळवतही असतो.
मी TV10चे आणि स्पेशली मिलिंद जाधव सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी स्वच्छसारखा हा महत्त्वाचा विषय सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरता खूप एफर्ट्स घेतले आणि अतिशय पॉझिटिव्हली असा हा विषय सगळ्यांपर्यंत पोहोचवला. सरांचे खूप खूप आभार आणि ते नेहमीच आम्हाला अशा विधायक कामांमध्ये खूप मदत करत असतात. Thank you so much TV10 आणि जाधव सर.
तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही बघितलं Ketki Ghatge मॅडमनी पूर्णपणे डिटेलमध्ये स्वच्छ संस्था काय आहे, कशी आहे, काय चालते, त्याचे प्रॉब्लेम काय आहेत, सोल्युशन्स काय आहेत, हे बऱ्यापैकी तुम्हाला क्लिअर केलं आहे. तरी जर तुमचे काही शंका असतील तर कृपया खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा किंवा माझा नंबर जो आहे त्याच्यावर व्हॉट्सॲपवर सुद्धा आम्हाला कळवू शकता. तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही मॅडमकडे घेऊन त्या प्रश्नाची उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.